जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी मस्त एका भन्नाट ठिकाणी आली आहे. जर तुम्ही नॉनव्हेज लवर असाल ना, तुम्हाला थाळी वेगवेगळ्या प्रकारच्या थाळीच खायच्या असतील तर हे स्पॉट तुमच्यासाठी. तर आज मी आली आहे the grand Malhar हॉटेलमध्ये, जे की आपल्या पुण्यातच आहे, IT पार्कच्या समोर आहे आपल्या. तर इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या थाळीच भेटतील. चिकन थाळीमध्ये वेगवेगळ्या व्हरायटी भेटतील, तसंच मटन थाळी, व्हेज थाळी आणि ह्यांची व्हेज थाळी ना मोस्ट सेलिंग आयटम आहे ह्यांचा. त्याचसोबत चिकन थाळी, चिकन मालवणी थाळी, खूप जास्त थाळ्या आहेत. आपण ह्यांचं मेन्यू कार्ड तर बघणारच आहोत. तर म्हटलं चला तुम्हाला देखील दाखवूया काय काय भेटतं इथे. तसंच इथे काळा मसाल्यातलं चिकन मटन भेटेल तुम्हाला, लाल मसाल्यातलं पण आहे. तर ह्यांचं मेन्यू कार्ड खूप जास्त मोठं आहे आणि बऱ्याच जणांनी मला सजेस्ट केलेलं की मयुरी तू इथे जा, तुला खूप वेगवेगळ्या प्रकारच्या थाळीच खायला भेटतील, त्याही अगदी अफोर्डेबल रेट्समध्ये. आणि माझ्या नवऱ्याने मेन म्हणजे मला हे सजेस्ट केलेलं की तू इथे जा, because त्यांची इंडस्ट्री समोरच आहे, प्राजमध्ये जॉब करतात ते आणि प्राजच्या जस्ट समोरच आहे हे. तर म्हटलं चला एक्सप्लोअर करूया. चला हॉटेल तर दाखवतेच, त्याचसोबत आपण ओनरशी पण गप्पा मारूया. चला माझ्यासोबत. तसंच मंडळी हे बघा, या हॉटेलमध्ये ना अस्सल महाराष्ट्रीयन थाळी महोत्सव चालू आहे, 1 डिसेंबर ते 31 डिसेंबर. अस्सल मराठमोळ्या काळ्या मसाल्यातल्या डिशेस इथे तुम्हाला भेटणार आहेत. तर इथे बघा ह्यांनी थाळीच दिलेल्या आहेत आणि चिकन थाळी फक्त 180 रुपयाला आहे. त्याचसोबत पंजाबी थाळी, पनीर मसाला थाळी सगळंच आहे इथे यार. तर चला मी तुम्हाला हे बघा ॲड्रेस पण इथे आहे, हॉटेल ग्रँड मल्हार, कस्तुरी चौक, वाकड, पुणे. तर तुम्हाला आतला ना सिटिंग अरेंजमेंट दाखवते. हे बघा सिटिंग अरेंजमेंट पण बऱ्याच मोठ्या प्रमाणात आहे. इकडे बघा, आम्ही हॉटेल आता जस्ट ओपन झालंय, आत्ताच आलोय आम्ही, म्हणून जास्त गर्दी नाहीये. पण हेच तुम्ही दुपारी याल ना तर IT पार्कमधले सगळे इथेच जेवायला असतात. हे बघा ही बाहेरची अरेंजमेंट आहे, आतमध्ये पण अजून आहे, मी दाखवते तुम्हाला.
तर म्हणजे ही बघा, ही आतमधली सिटिंग अरेंजमेंट आहे आणि हॉटेल खूप जास्त मोठं आहे, 100-200 माणसं आरामात बसतील एवढं मोठं हॉटेलमध्ये सिटिंग अरेंजमेंट केली आहे. आणि क्लीनलीनेस बघू शकता, स्वच्छता खूप जास्त आहे इथे. तर मंडळी हे आहेत आपल्या ग्रँड मल्हारचे ओनर. तर काकांशी थोड्याशा गप्पा मारूया. नमस्कार काका, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार. गजानन नथू वाकळे.
ओके. आणि आपल्या हॉटेलला किती वर्ष झाली?
2015 पासून आपण हे हॉटेल चालू केलं.
ओके, म्हणजे 9 वर्ष होत आली.
हां.
आणि आपल्या स्पेशालिटी काय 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 भेटतं आपल्याकडे?
आपल्याकडं मटन मसाला भेटतो, चिकन मसाला भेटतो, मटन थाळी भेटते, चिकन थाळी भेटते, अंडा थाळी भेटते, व्हेज थाळी भेटते.
ओके. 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 आणि मी असं ऐकलंय की व्हेज थाळी फक्त 150 रुपयाला आहे आपल्याकडे आणि खूप कमी किमतीत खूप जास्त पदार्थ देता तुम्ही, असं मी बऱ्याच जणांकडून ऐकलंय.
हा, फक्त 150 रुपये. हां हां, आणि ते बी अनलिमिटेड थाळी आहे. एक, हा, एक माणसाकरता.
अनलिमिटेड आहे एकासाठी, म्हणजे व्हेज थाळी अनलिमिटेड आहे.
हा, नाही, सगळ्या थाळ्या अनलिमिटेड आहे.
ओके, हे माहिती नव्हतं, आता तुमच्याकडून कळलंय. तर मंडळी सगळ्या थाळ्या ह्यांच्याकडे अनलिमिटेड आहे, पण एका माणसासाठी आहे. एका थाळीत 4 जण नाही खाऊ शकत. तर काका आपल्या ॲड्रेस सांगा ना हॉटेलचा एकदा.
कस्तुरी चौक.
ओके. आणि जर तुम्हाला इथे यायचं असेल ना तर प्राज इंडस्ट्री समोरच आहे, दिसतं एकदम रोडवरून हे हॉटेल. आणि आपल्या हॉटेलचा टायमिंग काय आहे?
सकाळी 11 ते रात्री 11 पर्यंत.
ओके, म्हणजे सकाळी 11 ते रात्री 11 चालू असतं. तर तुम्हाला इथे यायचं असेल तर नक्की व्हिजिट करा, पोटभर जेवा, तेही अनलिमिटेड कमी पैशामध्ये. तर मंडळी हे बघा मटणाचा रस्सा बघू शकता किती मोठ्या भांड्यात आहे, बापरे. आणि तर्री बघा ना कसली भन्नाट आली आहे. आणि त्याच्या बाजूलाच इथे ना आळणी रस्सा शिजतोय. हे बघा टोपं बघा किती मोठी मोठी आहेत. आणि त्याचसोबत किचन भरपूर स्वच्छ आहे.
गिरवी.
Chicken gravy.
हा, चिकन मटन गिरवी.
ओके, हे बघा टोपा बघा ना किती मोठी मोठी आहेत नुसती. आणि हे बघा म्हणजे इंद्रायणी राईस इथे शिजतोय आपला, सुगंध पूर्ण हॉटेलमध्ये सुटलाय ह्याचा.
बाजरीची तांदूळ.
तर हे बघा इथे ना काकी भाकरी बनवतायत, आपल्या बाजरीच्या भाकरी आहेत ह्या, प्रॉपर एकदम ऑथेंटिक पद्धतीने. हे बघा ना त्यांनी असा कडप्पा ठेवलाय, त्याच्यावरच भाकरी बनवतायत. काकी दिवसाला किती भाकरी बनवता तरी?
अंदाज लागत नाही, एक डबा
तरी 200-400 बनवत असतील ना?
400-500, 400-500.
बापरे, एका दिवसात 400-500 भाकरी बनवतात त्या. हे बघा हात बघा काकींचा.
तर इथे मंडळी ना चिकनची भाजी बनवायला चालू आहे. हे बघा, प्रॉपर त्यांनी असा कांदा तळून त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट ऍड केली आहे. आणि टोपं बघा ना किती मोठी मोठी आहेत यार. आता हळद मीठ टाकलंय त्यांनी. तर मंडळी तुम्हाला तर माहिती आहे मला कुठे आल्यावर मेन्यू कार्ड बघायची किती जास्त घाई असते. मेन्यू बघायला खूप मजा येते आणि त्याचमधून वेगवेगळ्या डिशेस ऑर्डर करायचा, टेस्ट करायचा माझा छंद झाला आहे आजकाल. तर चला, हे आहे the grand मल्हारचं मेन्यू कार्ड. इकडे आम्ही तुम्हाला पण दाखवते काय काय डिशेस आहेत त्यांच्याकडे. तर हे बघा, ग्रँड मल्हार अखंड चवीची अभूतपूर्व परंपरा, फॅमिली रेस्टॉरंट आहे. व्हेज नॉनव्हेज दोन्हीचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. व्हेज नॉनव्हेज अस्सल काळा मसाल्यातलं जेवण, महाराष्ट्रीयन थाळी आणि पंजाबी थाळी सगळंच तुम्हाला अंडर वन रूफ भेटणार आहे. तर हे बघा, काही त्यांनी टीप दिले तिथे त्यांच्या, एकदा दिलेली ऑर्डर कॅन्सल होणार नाही वगैरे अशा काही टीप आहेत, प्रत्येक हॉटेलच्या असतात. स्नॅक्समध्ये पण तुम्हाला बघा बऱ्याच व्हरायटी आहेत, त्याही अगदी अफोर्डेबल रेट्समध्ये. त्याच्यानंतर आता मेन पार्ट हे बघा, papad, salad, soup, tandoor starter, Chinese starters आणि रेट्स बघू शकता अगदी अफोर्डेबल आहेत. तसंच महाराष्ट्रीयन स्वाद, देसी स्वाद, वाव यार, त्यांनी प्रॉपर असं सगळं हे केलं आहे. बघा, मटकी मसाला, भेंडी मसाला सगळं आहे, सोयाबीन मसाला पण आहे. त्याचसोबत इथे हे बघा पनीर स्वाद, हाऊस स्पेशल, त्याच्यानंतर घर की दाल, Chinese rice, house special थाली. हे बघा, ह्या थाळ्या ह्यांच्या मोस्ट सेलिंग आहेत. महाराष्ट्रीयन व्हेज थाळी, हे बघा ना, ह्याच्यात ग्रेव्ही भाजी, सुकी भाजी, शेंगदाणा चटणी, डाळ, भाकरी आणि बरेच आयटम आहेत, तेही फक्त 150 रुपयांमध्ये. खरंच कमी पैशात तुम्ही इथे पोटभर जेवू शकता. त्याचसोबत इथे देसी रोटी, house of rice, non veg soups, Chinese starters, tandoori starters. बापरे, किती मोठं मेन्यू कार्ड आहे यार. आणि रेट्स खरंच खूप जास्त अफोर्डेबल आहेत. त्याच्यानंतर चिकन मेन कोर्स आहे बघा, चिकन मसाला फ्राय 180ला आहे फक्त. Mutton main course, house special थाळी, असं काही बरंच आहे. हे बघा, मटन थाळी आहे, मटन फ्राय थाळी आहे, मसाला थाळी, मालवणी थाळी, खरंच खूप मस्त आहे यांचं. मेन्यू कार्ड संपलेलं नाही आहे. हे बघा, मागे पण आहे, बिर्याणी स्पेशल आहे, एक बिर्याणी, चिकन दम बिर्याणी, त्याचसोबत चिकन टिक्का बिर्याणी, मटन दम बिर्याणी, चायनीज राईस, अंडे का फंडा. बापरे, खूप जास्त व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे. तर मंडळी आपली ऑर्डर आलेली आहे. मला ना नेहमीच बरेच जण सांगतात की तू ना नॉनव्हेजच पदार्थ दाखवतेस, आम्हाला व्हेज पदार्थ दाखवत नाही, आम्ही व्हेज खातो. तर म्हटलं चला आज व्हेज काहीतरी मागवूया. तर इथे आम्ही तुम्हाला काय काय मागवलं दाखवते. तर सगळ्यात आधी हे बघा, स्टार्टरमध्ये ना चिकन लॉलीपॉप ग्रेव्ही आम्ही ऑर्डर केली आहे आणि त्याचसोबत इथे ह्यांची स्पेशल व्हेज थाळी. त्या व्हेज थाळीमध्ये हे बघा बाजरीची भाकरी आणि भाकरीची साईज बघा ना, बापरे, हे बघा एका माणसाला तर संपणारच नाही. त्याचसोबत कांदा, लिंबू, इथे रायता दिलाय, लोणचं, शेंगदाण्याची चटणी, गुलाबजामुन, अजून इथे डाळ आहे, मटकीची सुकी भाजी आणि हे वांग्याची भाजी आहे, त्याचसोबत इंद्रायणी तांदूळ दिलाय. आता ही व्हेज थाळी मागवली, पण नॉनव्हेज लोकांसाठी पण काहीतरी मागवायला हवं ना, म्हणून आम्ही इथे ह्यांची स्पेशल चिकन थाळी ऑर्डर केली आहे. ह्याच्यात पण बाजरीची भाकरी, रायता, त्याचसोबत इथे कांदा लिंबू दिलाय. हा आळणी रस्सा आहे, तांबडा रस्सा, त्याचसोबत चिकन लॉलीपॉप सुद्धा दिलं आहे आणि सॉरी तंदुरी आहे हे. आणि इथे अंड्याची भाजी आहे, चिकन सुक्का, चिकनचा रस्सा, त्याचसोबत इंद्रायणी राईस सुद्धा आहे. तर हे सगळं बघून तोंडाला पाणी सुटलं. आज चिकन थाळीपेक्षा मला ना व्हेज थाळी जास्त छान दिसतीये. तर चला आता ना एक एक टेस्ट करूया. सगळ्यात आधी स्टार्टरवर ताव मारूया. तर मंडळी सगळ्यात आधी स्टार्टर्सवर ताव मारूया. चिकन लॉलीपॉप मसाला ऑर्डर केलेला इथे आम्ही. तर हे बघा ना, बघू शकता इतकं सुंदर प्रेझेंटेशन आहे आणि क्वांटिटी पण बऱ्याच प्रमाणात आहे. 2 लोकांसाठी सफिशियंट होईल. तर चला टेस्ट करून बघूया सगळ्यात आधी. तर बरोबर मस्त फ्लेवर आहे यार, प्रॉपर चायनीजचा फ्लेवर आहे. तर अजून एक बाईट घेते मी. आज ना इथे आम्ही नॉनव्हेज थाळीसोबतच व्हेज थाळी पण ऑर्डर केलेली. तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय ते तर मी दाखवलंच. तर आता ना बाजरीची भाकर बघा ना किती मोठी आहे यार, आम्हाला दोघींना पण संपणार नाहीये. तर सगळ्यात आधी ना वांगी खाऊया. मला वांगं खूप जास्त आवडतं, बऱ्याच जणांना आवडत नाही पण छान लागतं हे बघा. आणि ग्रेव्ही इतकी जास्त थिक आहे ना, हे बघा बघू शकता. त्याचसोबत 2 वांगी दिलेत त्यांनी. तर चला एक बाईट घेऊन बघूया. छान टेस्ट आहे, मस्त असं स्पायसी आहे आणि प्रॉपर गावरान फ्लेवर येतोय. मस्त आहे टेस्ट. असं नाहीये की 150ची थाळी आहे म्हणून क्वालिटी त्यांनी डिक्रीज केली आहे, छान लागते. त्याचसोबत इथे मटकी मसाला आहे, तो पण मला खूप जास्त आवडतो, तर तो पण मी ट्राय करणार आहे भाकरीसोबतच. एकदम घरी जेवणाचा फील येतोय आणि ते पण 150 रुपयात अनलिमिटेड. आणि त्याचसोबत ना इथे डाळ आहे आणि हे बघा आपण घरी जशी प्रॉपर डाळ बनवतो ना त्या टाईपमध्ये हे बघा थिक किती आहे बघा ना. आपण जिरा राईस सोबत डाळ तडका मागवतो ना तशी कन्सिस्टन्सी आहे ह्याची. खरंच एखाद्या थाळीमध्ये आपण कधी कुठे खातो तर एकदम पातळ डाळ पाण्यासारखी असते, पण इथे जर तुम्ही बघितलं ना हे बघा डाळीची कन्सिस्टन्सी. आणि मला अशीच डाळ खायला खूप जास्त आवडते, तर मी एक घेते. सेम घरी डाळ बनवतो तशी आहे. त्याचसोबत इथे शेंगदाण्याची चटणी पण आहे, तर त्याच्यासोबत पण भाकरीचा एक घास घेऊन बघूया कशी आहे. मस्त आहे चटणी, माझी मम्मी बनवते ना घरी तशी लागते एकदम. लोणचं आहे त्याचसोबत हे बघा ना रायता पण असं हे नाही, एकदम छान आहे रायता पण. आणि माझी नजर सारखी इंद्रायणी तांदळाकडे जातीये, मला इतका जास्त आवडतो ना इंद्रायणी राईस, तर त्यासोबत पण एक घास खाऊन बघूया. आता मी चमच्यानेच खातीये.
हा हा, जन्नत आहे राव. गरम गरम इंद्रायणी तांदूळ, त्याचसोबत वांग्याची भाजी, खूप छान लागते हे कॉम्बिनेशन. आता इतकी सगळी झणझणीत व्हेज थाळी खाल्ल्यावर काहीतरी गोड खायची इच्छा तर माणसाला होतेच राव, त्याची पण सोय ह्यांनी केली आहे. तर हे बघा गुलाबजामुन दिलाय त्यांनी इथे, तर ह्याला आपण खाऊन बघूया. हे बघा किती सॉफ्ट आहे राव. वाव. तर व्हेज थाळी तर आपण बघितलीच, पण माझ्या नॉनव्हेज लव्हरसाठी पण काहीतरी मागवावं लागेलच ना मला. स्टार्टरमध्ये तर आपण मागवलेलं, पण त्याचसोबत त्यांची फेमस थाळी आपण चिकन थाळी ऑर्डर केली आहे, जी की 390 रुपयांची आहे. आणि हे बघा ह्याच्यामध्ये पण बऱ्याच प्रमाणात त्यांनी दिलंय. हे बघा ना चिकनचा रस्सा बघू शकता किती म्हणजे असा घट्ट आहे एकदम, आणि पीस पण 4-5 आहेत त्याच्यामध्ये. क्वांटिटीमध्ये बिलकुल त्यांनी कॉम्प्रोमाइज नाही केलंय. तर चला आपण ना रस्सावर ताव मारूया पहिले. छान असा झणझणीत दिसतो एकदम, तर्री बघा ना कसली भारी आली आहे. हे बघा, आहा, एक घास खाऊन बघ. वाव, छान गरमागरम भाकरी, त्याचसोबत झणझणीत रस्सा. हे बघा मला हे होतं एकदम मस्त रस्सा, एकदम घरगुती चव आहे. असं गावी आपण चुलीवर कसं जेवण बनवतो त्या टाईपमध्ये टेस्ट लागते. आणि इथे चिकन सुक्का आहे, हा देखील खाऊन बघूया आपण. हे बघा इथे या मंडळी चिकन बघू शकता किती प्रॉपरली कुक आहे, एकदम एका ह्याच्यामध्ये तुटलं. हे बघा, हे पण खाऊन बघूया. अप्रतिम आहे. म्हणजे मसाल्यामध्येच काहीतरी जादू आहे. आपण जे वाटण म्हणतो ना, खरंच वाटणामध्ये काहीतरी यांच्या गोष्ट आहे आणि मसाले प्रॉपर घरगुती चव लागतीये. त्याचसोबत इथे यांनी ना अंडा मसाला पण दिलाय, मग आपण चमच्याने बघूया. हे बघा मसाला आहे आणि एक अंड्याचा पीस आहे आणि अंड हे बघा तेलात तळलेलं आहे त्यांनी आधी, त्यानंतर भाजी केली आहे. तर चला हे पण आपण ना खाऊन बघूया आधी. टेस्ट छान आहे ह्याची पण. कुठल्याच जेवणात खोड काढावी असं जेवण नाहीये, खरंच घरी बसून जेवल्याचा फील येतोय मला. असं वाटतं की गावी आपण पार्टी करतो ना चुलीवर जेवणाची वगैरे, त्या टाईपमध्ये जेवण आहे. त्याच्यानंतर इथे रस्सा पण आहे, आळणी रस्सा पिणार आहे मी आज. हे बघा. वा, मस्त आहे. आणि आता इथे इंद्रायणी नाहीच आहे, माझ्या असंच तोंडाला पाणी सुटायला लागलंय. तर पण त्याआधी आपण इथे चिकन तंदुरीचा जो पीस आहे ना, हे बघा माझं पूर्ण अटेन्शन ह्याच्याकडे आहे कधीपासून. तर आपण हे टेस्ट करून बघूया आता. आणि पीस बघा ना किती मोठा आहे.
म्हणजे चिकन कुक करण्याची पद्धत आहे बघा, ओव्हर कुक पण नाही आहे आणि काहीच कमी पण नाही. हे बघा ना, आणि चिकन किती सॉफ्ट आहे खरंच. आता भात मला बोलवतोय सारखा. आता काय मी चमच्याने खाणार नाही, हाताने ताव मारणार आहे भातावर. हे बघा, छान असा रस्सा टाकायचा, मस्त कुस्करायचं हाताने आणि खायचं राव. हा हा, खूपच छान जेवण आहे मंडळी. जर तुम्हाला पण तुम्ही कुठे इथे ऑफिसला असाल, फॅमिलीसोबत नसेल राहत ना, तर हे स्पॉट परफेक्ट आहे तुमच्यासाठी. कमी पैशात तुम्ही जास्त जेवण जेवू शकता, ते पण अस्सल घरगुती चवीचं. मला आणि जेवणात, ह्यांच्या जेवणात कोणत्याही प्रकारचा कलर किंवा सोडा वापरला जात नाही, त्यामुळे अजून जास्त चविष्ट लागतंय. कमी पैशात पोटभर तुम्ही जेवू शकता आणि चवीची चिंता अजिबात करू नका, चव अप्रतिम आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच संपूया. बाकीचं फूड पण संपवायचं आहे मला, खूप जास्त टेस्टी आणि त्यातल्या त्यात गरम आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच संपूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाकीचे ॲड्रेस डिटेल मी देते डिस्क्रिप्शनमध्ये. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल बाय गाईज, खात राहा, मजेत राहा.